मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या या कंटेनर्स वाहनांवर वरदहस्त कुणाचा? सातपूर एम I D सीमध्ये सध्या कंटेनर्स वाहनांनी धुमाकूळ घातला आहे. श्रमिक नगर, सातपूर अंबड link road, Satpur M I D C या परिसरामध्ये अवैधरित्या कंटेनर्स उभे राहतात. हे कंटेनर्स दोन ते तीन दिवस एकाच ठिकाणी उभे राहतात. यामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे. या कंटेनर्सवर वरदहस्त कुणाचा असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. श्रमिक नगर, सातपूर अंबड link road, M I D C परिसर या भागांमध्ये नियमित अपघात होतात. या अपघातांमध्ये अनेक नागरिकांचे बळी गेले आहेत. यातील बहुतांश अपघात कंटेनर्समुळे झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या कंटेनर्सचा बंदोबस्त करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते महेश आहेर, संदीप थोरमिसे, रोहित खेडकर यांनी केली आहे.
गेल्या काही दिवसांपासून सातपूर शहर सातपूर शहरामध्ये दुतर्फा कंटेनरची पार्किंग अवैधरित्या अ, अवैधरित्या झालेली आहे. तरी अ, रात्रीच्या वेळेस इथे अपघात होतात. तरी ट्रॅफिक पोलिसांनी यावर काहीतरी कारवाई, कठोर कारवाई करून सातपूरकरांना हा रस्ता मोकळा करून द्यावा, बस एवढीच सर्व सातपूरकरांची इच्छा आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.